आहे महाधन क्रॉपटेक 8-21-21 कापूस पिकासाठी. यामध्ये सर्वसाधारणपणे शेतकरी प्रति एकरी 7,500 ते 8,000 9,000पर्यंत रासायनिक खतावरती खर्च करतो, पण एवढं होऊन देखील जमिनीचं आरोग्य बिघडत चाललेलं आहे. टाकलेल्या खताचा अपटेक होत नाही, कारण तुमच्या जमिनीचा सामू ऑलरेडी 7-8च्या पुढे गेलेला आहे, चुनखडी तुमची 8%च्या पुढे गेलेली आहे. मग जमीन कशी अपटेक करेल? जे खत व्यवस्थापन दिलेलं आहे त्यातले न्यूट्रिएंट जे असतात ते कसे वरती चालले जातील? आणि म्हणून या सर्व गोष्टींचा आळा घालण्यासाठी, हे करण्यासाठी महाधन पाऊल उचललं ते म्हणजे संतुलित पोषण व्यवस्थापन महाधन क्रॉपटेक 8-21-21. मग आपल्या पिकाचं कुठलंही पीक असेल, हे फक्त कापसावरती बोलतो इथं मी, पण महाधन विविध पिकांसाठी पीक निहाय अशी क्रॉपटेक, सोलुटेक, फळ पिकांसाठी सोलुटेक, तर आपल्या या कॅश क्रॉपसाठी किंवा आपल्या जी पिकं आपली ॲग्रॉनॉमिकल क्रॉप्स आहेत म्हणजे कापूस असेल, ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, उडीद असेल किंवा इतर पिकांसाठी कडधान्य पिकं, गळीधान्य पिकं, कापूस पिकं किंवा हॉर्टिकल्चर क्रॉप यासाठी क्रॉपटेक आणि सोलुटेक ह्या माध्यमातून संपूर्ण पोषण ही शृंखला निर्माण केलेली आहे. मग आपल्या जमिनीचं आरोग्याबरोबर पिकाचं संतुलित पोषण जर करायचं असेल तर आपल्याला त्या पिकाला शिफारशीप्रमाणे मात्रा दिली गेली पाहिजे. महाधन या खतामधून दिलेलं आहे, रेडी रेकनर आणायचं, तेवढ्या प्रमाणात फक्त त्या वेळीमध्ये टाकायचं, त्या पिकाला दाण्यामधून जाणार आहे. असं हे महाधन क्रॉपटेक संतुलित प्रमाणात जमिनीवरती त्याचा अनिष्ट परिणाम पण होणार नाही, जमिनीमध्ये पडून पण राहणार नाहीत आणि ते पिकाला सहजपणे उपलब्ध करून दिली जातील. असं हे महाधन क्रॉपटेक 8-21-21. मित्रांनो, जमिनीचा सामू क्षारतेबरोबर जमिनीचा सेंद्रिय कर्ब आजच्या परिस्थितीला फार मोठा ढासळलेला आहे. आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब म्हणजे आपला जमिनीचा आरसा. बघा, आपल्याला डेली आपण आंघोळ केल्यानंतर आरशामध्ये पाहतो, आपला चेहरा जर व्यवस्थित त्या आरशामध्ये दिसला नाही तर आपल्याला पण चांगलं वाटत नाही. तसा आपल्या जमिनीचा आरसा डागळला आहे, म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब फार मोठ्या प्रमाणात कमी आलेला आहे. आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही विदर्भ असेल, मराठवाडा असेल किंवा पूर्ण महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारत देश असेल तर तिथला सेंद्रिय कर्ब हा 0.3 ते 0.4% एवढाच राहिलेला आहे. कारण का, पूर्वी आपल्याकडे शेणखतं होते, जनावरं भरपूर होते, त्यावेळेस आपण शेणखतं टाकायचो, म्हणून आपल्या जमिनी चांगल्या प्रकारचा त्यांचा पोत चांगला राहायचा. त्या परिस्थितीला जमिनीचा पोत ढासळलेला आहे, तो म्हणजे केवळ सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळे. आणि ज्यावेळेस जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होतो त्यावेळेस आपण किती खतं टाकले तर त्याच्यामधील जे घटक असतात, ते पोषक घटक असतात, ते वरती उचलण्यामध्ये आपल्याला अडचण येत असते. म्हणून मित्रांनो, आपल्याला सेंद्रिय कर्ब पण टिकून ठेवायचा आहे आणि पिकाला जे पोषक घटक आहेत सगळे व्यवस्थित गेले पाहिजे. आणि असं खत निर्माण केलं त्याच्यामधून हे सर्व साध्य जाणार आहे, ते म्हणजे महाधन क्रॉपटेक.
कारण सेंद्रिय कर्ब कमी झाला की जमिनीतील उपयुक्त जीवाणू जे असतात त्यांची संख्या फार कमी झालेली आहे. ज्यावेळेस उपयुक्त जीवाणूंची संख्या कमी झाली की अन्नद्रव्याचा अपटेक आपला होत नाही, जमिनी कॉम्पॅक्ट होतात. कारण त्याला कारणच आहे की आपण जे खत व्यवस्थापन देतो ते असंतुलित देतो. आणि हे सर्व टाळण्यासाठी महाधन क्रॉपटेकनं अशा अत्याधुनिक प्रकारचं खत निर्माण केलेलं आहे, ते म्हणजे महाधन क्रॉपटेक 8-21-21. ते टाकल्यानंतर सहजपणे उचललं जाणार, वायाला जाणार नाही, विल्हेवाट होणार नाही, फिक्स पण होणार नाही, मातीमध्ये पाणी दिलं तर वाहून पण जाणार नाही, ऊन पडला तर ऱ्हास पण होणार नाही आणि जमिनीचं आरोग्य देखील टिकून राहणार. त्याच्यावरती एक विशिष्ट प्रकारचं कोटिंग केलेलं आहे प्रत्येक दाण्यावरती, ते म्हणजे न्यूट्रियन अनलॉक टेक्नॉलॉजी. आणि फक्त 40 किलोची बॅग आहे, 50 किलोची नाही, हेही आत्ता मी सांगतो. 50 किलो तुम्ही टाकलं तरी खाल्लंय किती, यापेक्षा पचतंय किती, आपल्याला पडूनच राहायला लागलंय ना. तसं हे 40 किलोच द्यायचे पिकाच्या पीक वाढीच्या अवस्थेनुसार, पण टाकलेलं सगळंच मात्र उपलब्ध होणार, कारण त्या टेक्नॉलॉजीमुळे वरती कोटिंग टाकलेलं आहे त्याचं न्यूट्रियन अनलॉक टेक्नॉलॉजी. आणि गोळीमध्ये त्या पिकासाठी लागणारे सगळे घटक, कापूस पिकाला लागणारे मुख्य, दुय्यम आणि सूक्ष्म हे सगळेच घटक महत्वाचे आहेत. मगाशी चर्चा करताना दामले साहेब मला भेटले, खूप सुंदर प्रकारचं माझं चर्चा झाली त्यांच्याबरोबर. आपल्या इकडे म्हणजे खत टाकतात पण त्याच्यातलं क्लोराईड्स किंवा हे बघितलं जात नाही, पण अशासाठी सुद्धा आपण महाधन बेन्सल सुपरफास्ट अतिशय चांगल्या प्रकारचं हे जमिनीचा सामू कमी करतं आणि जमिनीचा सामू कमी झाला सगळे पोषक घटक वरती जातात, चुनखडी निर्माण व्हायचा प्रश्नच नाही. तर ह्या आपल्याला द्यायचं आहे ते पुन्हा मी सांगणारच आहे. मग मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं असंतुलित खत व्यवस्थापन होतं, मग कापूस नव्हे कुठलं पीक असो, त्यावेळेस आपला त्याचा अनिष्ट परिणाम त्या पिकावरती, जमिनीवरती होत असतो. म्हणजे जे काय खत टाकतो असंतुलित प्रमाणे जर पीक व्यवस्थापन झालं तर त्या पिका टाकलेल्या खताचा आपल्याला प्रतिसाद आपल्याला वरती मिळाला पाहिजे, तर तो आपल्याला खाली घेऊन जातो, उतरती कळा. दुसरं, आपल्याला जे आहे उत्पादन, जे मिळणारं उत्पादन घटलं तुमचं, कारण टाकून सुद्धा वरती गेलेलं नाही, उत्पादन घटलं, उत्पादनाचा दर्जा सुद्धा कमी झाला. तिसरं, आपल्याला जमिनीचं आरोग्य बिघडलं, कारण जमिनीमध्ये क्षार साचत गेले, क्षाराची चुनखडी झाली, जमिनी कॉम्पॅक्ट झाला आणि त्याच्यामुळे जमिनीचं आरोग्य देखील बिघडलं. परिणामी आपल्याला जे काय खत टाकतो त्याचा कार्यक्षम वापर होत नाही, हे असंतुलित पोषण व्यवस्थापनामुळे. म्हणून मित्रांनो, आपल्याला संतुलित पोषण जर आपल्याला आपल्या आहारामध्ये सुद्धा बघा, इथं दोन थाळी दाखवल्या आता, या थाळीमध्ये एक आहे असंतुलित आणि दुसरी आहे संतुलित थाळी. संतुलित असंतुलित थाळीमध्ये एकाच थाळीमध्ये आपण एका दिवसामध्ये दोनदा जेवण घेतो. तसं जर जेवण घेतलं एका ताटामध्ये एकदा एका वेळेस जेवायचं आपल्याला, 7-8 चपाती ठेवल्या, सुकी भाजी, पातळ भाजी, वरण आहे, भात आहे, कोशिंबीर आहे, पापड आहे, गुलाबजामुन आहेत, भरपूर आहे, जिलेबी आहे, एवढं घेईल का आपण? एका वेळेस घेऊ शकतो. आणि असा आहार आपण सातत्यानं घेतला चालेल का? नाही, पचणार नाही, डायबिटीस होईल गोड खाल्ल्यामुळे, कोलेस्टेरॉल वाढेल. तसं जमिनीचं आपण करून ठेवलंय, कारण आपल्याला माहीतच नाही शिफारस केलेली अन्नद्रव्याची मात्रा.
परंतु जसा आहार तुम्ही संतुलित घेतला, जो लागतोय तेवढाच घेतला, तर आपलं आरोग्य देखील चांगलं राहील, पिकाचं आरोग्य देखील चांगलं राहील आणि सगळे संतुलित पोषण त्या थाळीमधून जातील. आणि तेच म्हणजे आपण निर्माण केलेलं आहे महाधन क्रॉपटेक 8-21-21, संपूर्ण पोषण समाधान कापूस पिकासाठी. त्यामुळं संपूर्ण पिकाचं पोषण झाल्यामुळे उत्पादन चांगलं, जमिनीचं आरोग्य याच्याकडे पाहतच ना, जमीन आज नाही उद्या नाही, पिढ्यानं पिढ्या टिकवायची आपल्याला. आणि त्यासाठी आपण हे संशोधन केलं, संशोधनातून निर्माण केलेलं आहे. महाधनकडे फार R&D strong आहे, R&D team. आणि या R&Dनं तयार केलेलं हे नंतर मग आपल्याकडे तयार होऊन गव्हर्नमेंटनं मान्यता देऊन नंतर मग प्रोडक्शनला येऊन नंतर डीलर रिटेलर यांच्यापर्यंत येऊन नंतर आपल्याकडे येतं. असं एक खत आहे, आपल्याला असं मिळत नाही. तुम्हाला पॉस मशीनमध्ये अंगठा देऊन किंवा तुमचा आधार कार्ड देऊनच हे मिळतं, 40 किलोचीच बॅग. परंतु कापूस पिकाचं संपूर्ण पोषण समाधान, जमिनीचं आरोग्य टिकवण्याबरोबरच असं हे संतुलित पोषण आहे. म्हणजे त्याचे 4 मंत्र आहेत. ते 4 मंत्र बघा, आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर गायत्री मंत्र म्हणतो किंवा गणपती स्तोत्र म्हणतो, किती छान वाटतं मनाला. तसं ह्या जमिनीसाठी आपल्याला संतुलित पोषणाची गरज आहे. जशी आपल्याला गरज आहे तशी जमिनीला सुद्धा गरज आहे आणि पिकाला देखील गरज आहे. ते 4 मंत्र म्हणजे योग्य पोषक घटकांचा सोर्स, म्हणजे ते खत असं पाहिजे त्याच्यामध्ये असणारा जो पोषक घटक आहे त्याचा सोर्स हा त्या पिकाला उपयुक्त ठरणाराच असणारा पाहिजे. दुसरं, योग्य खताची मात्रा, शिफारस केलेली मात्रा त्याच्यामध्येच असली पाहिजे. दुसरं, त्याच्यात सगळे घटक. तिसरं, तुमचं योग्य टाकण्याचं ठिकाण, कुठेही टाकून चालणार नाही. रोपाच्या खोडापासून 4 सेंटीमीटर बाजूला, 4 सेंटीमीटर आतमध्ये मातीच्या आड झालं पाहिजे. असं फोकून दिलं तर चालणार नाही ना ते. एवढं महागामोलाचं खत मातीमध्ये गेले तर त्याचं चिलेशन होतं, नंतर त्याचं रूपांतर त्या मुळीमध्ये आपल्याला येऊन आपल्याला पिकाला उपलब्ध होतंय. आणि चौथा टप्पा म्हणजे पीक वाढीचा योग्य टप्पा. त्या वाढीच्या टप्प्यानुसार त्याला गरज असते अन्नद्रव्याची, तिथंच ते तेवढ्या प्रमाणातच गेलं पाहिजे. हे 4 मंत्र आपल्या ह्या क्रॉपटेक कापूसमध्ये डोळे झाकून म्हणजे तुम्हाला त्यासाठी हे करून दिलेलं आहे. आणि सर्व महाराष्ट्रच नव्हे, विदर्भ असेल, मराठवाड्यामध्ये आता आम्ही अकोट असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल, या तिन्ही जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पारशिवनी तालुक्यामध्ये, अकोटमध्ये, यवतमाळमध्ये आणि अकोल्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी याचे प्रात्यक्षिक प्लॉट मोठ्या प्रमाणात घेतले शेतकऱ्यांच्या शेतावरती. शेतकरी पद्धत आणि क्रॉपटेक वापरलेली पद्धत, जमीन आसमानचा फरक. 4 दिवस शेतकरी रजिस्ट्रेशन करून प्लॉट पाहून सगळं इथं पाहून गेले. मनामध्ये यस झालं की महाधनचं क्रॉपटेक वापरल्यामुळे बोंडांची संख्या वाढली, बोंडांचं वजन वाढलं, फळफांद्यांची संख्या वाढली. परिणामी त्यांना त्या स्टेजला म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये हे प्रयोग दाखवण्यात आलेले. तर निश्चितच तुमचं 2-2.5 क्विंटलनं त्यांची खात्री पडली की आपल्या खतापेक्षा साधारण आपण जी पद्धत करतो त्यापेक्षा क्रॉपटेक 8-21-21 वापरल्यामुळे 2.5 ते 3 क्विंटलपर्यंत कापसाचं उत्पादन वापरण्यामध्ये तेवढी त्यांना तिथं खात्री पटलेली आहे आज प्रत्येक ठिकाणामधून. असं हे महाधन क्रॉपटेक आहे.
एका गोळीत सर्व काही. म्हणून महाधन एक भारतातील असं एक खत निर्माण केलेलं आहे, फक्त महाधनकडे आहे. महाधन 8-21-21, क्रॉपटेक 8-21-21, संपूर्ण पोषण समाधान. कारण याच्या एका गोळीमध्ये कापूस पिकासाठी लागणारे सगळे पोषक घटक, नत्र, स्फुरद, पालास, magnesium, sulphur, zinc, boron, ferrous हे सगळे महत्वाचे आहेत, संतुलित प्रमाणात आहेत, मागं पुढं नाही, जास्त पण नाही, कमी पण नाही. आणि प्रत्येक गोळीमध्ये न्यूट्रियन अनलॉक टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळं टाकलेलं खत तुम्हाला सहजपणे उपलब्ध होतं, वायाला जात नाही. ऊन पडलं तरी ऱ्हास होत नाही, पाणी दिलं तरी वाहून जात नाही, जमिनीचं आरोग्य टिकून राहतं, चुनखडी साचायचा प्रश्नच मिटला, ॲसिड क्षार तुमचे साचाचे प्रश्नच मिटला. म्हणून मित्रांनो, हे वापरल्यामुळे फायदा काय होतो मग, प्रत्येक झाडावरती 2 ते 3 फांद्या, कमीत कमी एका झाडावरती 2 ते 3 फळफांद्या वाढतात एका झाडावर. प्रत्येक झाडावरती 10 ते 15 बोंड आरामात वाढतात, बोंडांचं वजन वाढतं, जे 4, 5, 4.5 ग्रॅम आहे त्याच्यापेक्षा आपलं 7, 3.5 ते 4% बोंडाचं वजन वाढतं. आणि हे साध्य झाल्यामुळे आपल्याला प्रति एकरी उत्पादन 12 ते 15 क्विंटल, 12 ते 15% वाढतं, म्हणजे 2.5 ते 3 क्विंटल आरामात आपल्याला उत्पादन वाढतं. झालं. यानंतर आपण डोस पाहूयात. आता पाहून घ्या आपल्याला महाधन क्रॉपटेकचा डोस हा आहे ओलिता खालचा. लागवडीच्या वेळेस महाधन क्रॉपटेक 8-21-21 2 बॅगा म्हणजे 80 किलो, 10 किलो बेन्सल्प सुपरफास्ट मगाशी बोललेलो ते 10 किलो आणि 20 किलो युरिया पहिला डोस फक्त लागवडीच्या वेळेस. लागवड झाल्यानंतर 40 ते 45 दिवसांनी आपल्याला दुसरा डोस द्यायचा आहे. त्यावेळेस पुन्हा क्रॉपटेकची एकच बॅग घ्यायची फक्त 40 किलोची आणि जोडीला 45 किलो युरिया घ्यायचा. तिसरा डोस आपल्याला 55 ते 60 दिवसांनी बोंड लागण्याची अवस्था, त्यावेळेस आपल्याला 40 किलो क्रॉपटेक 8-21-21 आणि 45 किलो युरिया एवढंच घ्यायचं आहे. नो DAP, no 10-26-26, no 12-32-16, no 20-20-0-13, बाकीचं काही मिक्स करायची गरज नाही. संपूर्ण पोषण समाधान महाधन क्रॉपटेकद्वारे बागायती पिकासाठी. आणि जिरायतासाठी बघितलं फक्त एक बॅग कमी झाली आहे. इथं आपल्याला 60 किलो क्रॉपटेक लागवडीच्या वेळेस, नंतर 10 किलो बेन्सल सुपरफास्ट जो जसा ओलिता खाली होते तेवढाच, आणि आपल्याला 20 किलो युरिया. त्यानंतर आपल्याला 40 ते 45 दिवसांनी पुन्हा क्रॉपटेक 40 किलो आणि 45 किलो युरिया, आणि पुन्हा आपल्याला 55 ते 60व्या दिवशी आपल्याला फक्त युरिया द्यायचा आहे. तिथं नायट्रोजन, कारण तिथं बोंड लागण्याची अवस्था असते, तिथं बोंडांना नायट्रोजनची गरज असते. जर नायट्रोजन दिला नाही तर पानातलं ते खेचून घेतं आणि परत लाल्या यायला आपल्याला सुरुवात होते, म्हणून तिथं आपल्याला तो द्यायचा आहे. क्रॉपटेकमध्ये मॅग्नेशियम आहे, त्यामुळे लाल्या आपल्याला यायचं हेच नाही, त्यामुळे सुरुवातीपासूनच काळजी घेतली त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारचं हे महाधन क्रॉपटेक दोन्ही कोरडवाहू आणि बागायती पिकासाठी ही शिफारस केलेली मात्रा आणि फवारणी करायची आहे एक महाधन फ्लावरिंग स्पेशलची 9-27-18 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, एक आपल्याला 40 ते 50 दिवसाचं झाड झाल्यानंतर आणि दुसरं 50 ते 60 दिवसाचं झाड झाल्यानंतर 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी. अशा प्रकारे हे महाधन क्रॉपटेक संपूर्ण पोषण समाधान कापूस पिकासाठी क्रॉपटेक आलं काम झालं. क्रॉपटेक आलं शेतकऱ्यांच्या सगळ्या चिंता काढून टाकते, जमिनीच्या आरोग्याबरोबर पीक उत्पादन, आणि म्हणून एका गोळीत सर्व काही. उपाय एक मात्र, समस्या मात्र अनेक, पण उपाय मात्र एकच, तो म्हणजे महाधन क्रॉपटेक 8-21-21 कापूस पिकासाठी संपूर्ण पोषण समाधान. धन्यवाद. माईसाहेब पण आहेत आणि फार सुंदर प्रकारे माईसाहेबांबरोबर काम झालेलं आहे. अगदी अगदी बरोबर sir. Yes, thank you sir, thanks a lot. आणि सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. बरेच काही बोलणारे वक्ते आहेत पुढं. आणि कापूस पिकासाठी विदर्भा, मी वैयक्तिक विदर्भामध्ये यावेळेस एक महिना कंटिन्युअस फिरलेलो इथे, त्यामुळं खूप सुंदर प्रकारे शेतकरी करतायत. आणि अशाच प्रकारच्या शुभेच्छा तुम्हाला. शेतीचं आरोग्य टिकून ठेवा आणि उत्पादन वाढवा. धन्यवाद.
नाही, ठाकरे सरांचं का सरांचं? ठीक ठीक, खूप खूप धन्यवाद ढवळे सर. यानंतर आपल्याकडे एक प्रगतिशील शेतकरी डॉक्टर श्री दिलीप ठाकरे, डॉक्टर दिलीप ठाकरे सुद्धा उपस्थित आहेत. मी सरांना विनंती करतो की या ठिकाणी जे उपस्थित बांधव आहेत त्यांना या ठिकाणी आपण आपलं मनोगत द्यावं. सर.
वेळ नाही, आता कसं आहे, टाइम मॅनेजमेंट.
कार्यक्रमाला उपस्थित आमचे गुरुवर्य doctor C.D. Mai sir, Govind Vairade sir, Dhawale साहेब, मिलिंद दामले सर आणि आता दुसरं होणाऱ्या सेशनचे बसलेले मान्यवर सर्व मंडळी आणि शेतकरी बंधू भगिनींनो, आपण आता माहिती पाहतो HDPS cotton Akola model, Akola मॉडेलविषयी आपण बोलत आहे. सघन पद्धतीने लागवड ही पाश्चात्य देशामध्ये पूर्ण जोमाने कार्यरत असलेली एक पद्धत आहे आणि यामध्ये त्या पाश्चात्य देशामध्ये एक चांगली उत्पादकता या पद्धतीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. आणि हाय डेन्सिटीमध्ये जर आपण हे शेती करतो तर त्यासाठी काही जे काही ठरलेले काही आहेत, म्हणजे योग्य हायब्रिड वाणाची निवड, योग्य झाडातील अंतर, व्हॅक्यूम प्लांटरद्वारे मशीनद्वारे पेरणी, आणि नंतर तण व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, कीड आणि रोग व्यवस्थापन, वेचणी आणि इतर काही फायदे जे या पद्धतीचे.
योग्य हायब्रिड वाणाची निवड. सघन पद्धतीने लागवड करायची असल्यास योग्य वाणाची निवड महत्त्वाचे ठरते. लवकर येणारे वाण, बुटके वाण किंवा उभाट, मोठ्या फांद्या नसणारे, दोन बोंडातील अंतर कमी असणारे एक वाण यामध्ये निवडले पाहिजे. साधारणतः ह्या पद्धतीचे जे झाडं आहेत असे वाण त्यामध्ये असले पाहिजे. आणि यामध्ये जर पाहिलं तर जे अंतर जे आहे तर दोन ओळीतले अंतर 90 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर हे 15 सेंटीमीटर, म्हणजे 3 फूट बाय अर्धा फूट या पद्धतीमध्ये आपण यामध्ये अंतर ठेवतो. आणि हे शक्यतो न्यूमॅटिक प्लांटरनं जर पेरणी केली तर याचं जे ॲक्युरेसी असते, बियाण्याचं जे अंतर जे असते दोन्ही झाडातलं आणि दोन्ही लाईनमधलं एकदम ॲक्युरेट अंतर राहते. आणि हवेच्या दाबामध्ये व्हॅक्यूमद्वारे ह्या पद्धतीनं पेरणी होते व्हॅक्यूम प्लांटरनं. साधारणतः पेरणी जे आहे, पेरणी झाल्यानंतर साधारणतः 15 दिवसानंतर आपण हिटविट मॅक्स नावाचं एक तणनाशकाची फवारणी करतो आणि 40-45 दिवसानंतर जवळपास एक खुरपणी करतो. आणि या पद्धतमध्ये पीक जवळपास 55-60 दिवसाचं जेव्हा होते तेव्हा पूर्ण शेत पीक व्यापून घेते. त्यामुळे शक्यतोवर पुढचा निंदायचा खर्च जो येते आपल्याला फार कमी येते. आणि रासायनिक खताचा जर आपण विचार केला तर पेरणीसोबत आता आपण इथं आपण 50 किलो आपण मेन्शन केलेला आहे, पण आपण आता 75 किलो देतो पेरणीसोबत. नंतर साधारणतः 30 दिवसांनी आणखी 75 किलो आणि युरिया 30 दिवसांनी 45 किलो असं देतो. आणि एखाद्या वेळेस पाऊस जास्त झाला, जमीनमध्ये खत वाहून जाते, अशा वेळेस पिरियडमध्ये आणखी 30-35 किलो पुन्हा एखाद्या साधारणतः 55 ते 60 दिवसानंतर आपण खताचे डोसेस देतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो PGR, म्हणजे आता आपण फक्त इथं चमत्कार आपण मेन्शन केलेला आहे किंवा चमत्कार किंवा इग्नेटस आपण हा फवारणी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. यामध्ये साधारणतः 35 ते 40 दिवसांनी जेव्हा पातेला सुरुवात होते त्यावेळेस चमत्कार साधारणतः 2 ml प्रति लिटर पाण्याला आपण घेतो किंवा इग्नेटस 80 ml प्रति लिटर प्रति एकराला आपण फवारणी करतो. नंतर जो तिसरा जो स्प्रे घेतो आपण, तिसऱ्या स्प्रेमध्ये साधारणतः 75-80 दिवसानंतर चमत्कार 3 मिली प्रति लिटर आपण फवारणी करतो किंवा इग्नेटस 80 ml प्रति लिटर आपण याला फवारणी करतो. आणि एकूण 4 फवारणी करतो. जे काही आपल्या शेतामध्ये कीट आहेत समजा किंवा कीड आहेत त्या हिशोबाने आपण बाकीचा कीटकनाशकाचा आपण त्याचा वापर करतो. <clears throat> वेचणीचा जर विचार केला आपण तर साधारणतः 50 ते 60% कापूस हा पहिल्या वेचणीमध्ये येतो. झाडाची संख्या जास्त असल्यामुळे यामध्ये साधारणतः पहिल्या वेचणीमध्ये 55 ते 60% कापूस निघतो आणि एकूण 3 वेचण्या होतात.
उत्पन्नाचं जर आपण गणित पाहिलं तर आपण 29,000 झाडं प्रति एकरामध्ये लागवड करतो. त्यामध्ये जर्मिनेशन कमी झालं किंवा इतर कमी कारणानं काही झाडाची संख्या कमी होऊन फक्त आपण 25,000 झाडाचंच आपण त्याच्यात कॅल्क्युलेशन करतो. एका झाडाला 15 बोंडच आपण त्यात हे गृहीत धरतो आणि प्रत्येक बोंडाचं वजन 4 ग्राम, म्हणजे साधारणतः 60 ग्राम कापूस एक झाड देते. 15,000 25,000 झाडं गुणिला 60 ग्राम जर आपण असं उत्पन्नाचं गणित जर केलं, गुणाकार केला तर आपल्याला 15 क्विंटल उत्पन्न मिळते. साधारणतः सरासरी ॲव्हरेजमध्ये जर 20 बोंड जर एका झाडाला असले तर 20 क्विंटल आपल्याला उत्पन्न भेटू शकते. कापूस सघन लागवडीचे फायदे. यांत्रिकरणाचा वापर होत असल्यामुळे पैशात बचत होते. सघन लागवडीचे पद्धतीने लागवड केल्यामुळे तण पिकाशी स्पर्धा करू शकत नाही. एकरी 30 ते 35% उत्पन्न याच्यात वाढते, आता हे पूर्ण सिद्ध झालेलं आहे. रासायनिक खताचा खर्च कमी होतो. कमी कालावधीचे वाण असल्यामुळे दुबार पीक घेणे शक्य होते. आणि दुसरा एक जो फायदा येते, साधारणतः 100 दिवसानंतर, 100 ते 110 दिवसानंतर गुलाबी बोंडअळीचा जो म्हणजे प्रकोप वाढतो, तर गुलाबी बोंडअळीचा प्रकोप होण्याच्या आधी आपला कापूस निघून येतो. आणि आपण एक थोडंसं एक व्हिडिओ 2 चालेल ना सर? एक व्हिडिओ,
एक व्हिडिओ नंतर आटपून घेतला ना सर्व?
हा झालं, हा झालं, 2
मिनिटं.
आणि ह्या पद्धतमध्ये जवळपास मी 10 वर्षापासून शेती करतो आणि 10 वर्षापासून चांगलं विक्रमी उत्पन्न घेतो. माझं उत्पादकता गेल्या 10 वर्षामध्ये कमीत कमी 10 क्विंटल आणि जास्तीत जास्त 18 क्विंटलपर्यंत मी उत्पन्न घेतलेलं आहे. दरवर्षी 50-60 एकरामध्ये मी या पद्धतीनं लागवड करतो.
एक मिनिट, एक मिनिट, चर्चा होते ना, नंतर नंतर चर्चा होते ना. और ठाकरे साहेब, व्हिडिओ चालू करून द्या ना तुम्ही.
हो, नाही सरां, एक वेळ आपण व्हिडिओ पाहून घेऊ. हे न्यूमॅटिक प्लांटर आहे. न्यूमॅटिक प्लांटरने मी पेरणी करतो आणि गेल्या 10 वर्षापासून या पद्धतीनंच मी पेरणी करतो. पेरणी झाल्यानंतर जे नवीन जेव्हा जर्मिनेशन होते, टेलरचं जे टिचिंग मशीन असते, पूर्ण शेत शिवलेलं असं दिसतंय त्यामध्ये. हे साधारणतः 15-20 दिवसानंतरचा एक व्हिडिओ आहे पेरणी केल्यानंतर. आणि यांत्रिकीकरणाचा वापर म्हटलं म्हणजे आता स्प्रेइंग जे आहे किंवा आंतरमशागत सर्व आम्ही ट्रॅक्टरद्वारे करतो किंवा आता या बूम स्प्रेअरद्वारे आम्ही करतो.
हाय डेन्सिटीमध्ये जेव्हा झाडाची संख्या वाढते तेव्हा शक्यतो बूम स्प्रेअरनं किंवा ट्रॅक्टर चलित फवारणी यंत्रानं जर आपण फवारणी केली तर पाण्याची संख्या जास्त पडते झाडावर, त्याचे रिझल्ट चांगले येतात. हँडपंपनं तेवढेच परफेक्ट रिझल्ट नाही भेटत. अंतर्गत मशागत आम्ही छोट्या ट्रॅक्टरने आम्ही करतो. हा जवळपास 120 ते 30 दिवसाच्या आसपासचा एक व्हिडिओ काढलेला आहे आणि याच्यामध्ये पहा पूर्ण बोंड फुटलेले आहेत, झाडू परिपक्व झालेले आहेत. डेन्सिटी जास्त असल्यामुळे कापूस लवकर होऊन येते, लवकर फुटून मोकळा होतो. ते मशीनद्वारे वेचणी. गेल्या जवळपास 6-7 वर्षापासून आम्ही या टेस्टिंग करतो, काही भागामध्ये एक ट्रायल घेतो. आता साहेबांनी एक प्रश्न मला विचारला होता की आपल्याकडे छोटे छोटे शेतकरी आहेत, मग त्यांना मशीन पिकिंग शक्य होईल का? पण होऊ शकते. आता आपल्याकडे जर पाहिलं तर गव्हाचं जर 1 एकर 2 एकर क्षेत्र असते तिथं हार्वेस्टर, कंबाईन हार्वेस्टर जाऊन तिथं हार्वेस्टिंग करते. किंवा आता गहू असेल, सोयाबीन असेल किंवा असे छोटे छोटे शेतकरी पण त्यांना आज 2 एकरावाला 1 एकरावाला शेतकरी पण त्यामध्ये हार्वेस्टिंग करतो. तर येणाऱ्या काळामध्ये आज जर पाहिलं तर जेवढे आपल्याकडे सध्या मजूर उपलब्ध आहेत त्या मजुरातले जवळपास 80% असा मजूर आहे.
शेतकरी बंधूंनो, तुमच्यापैकीच एक दिलीप ठाकरे हे शेतकरी आहेत आणि यांनी सदर लागवड पद्धतीने कापूस गेल्या अनेक वर्षापासून केलेला आहे. आज ते भारतामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. याचं कारण एवढंच आहे की त्यांनी आता नवीन पद्धतीचं अडॉप्शन करणं कपाशीमध्ये जरुरी आहे. तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्हाला 10 ते 12 क्विंटल कापूस एकरात जर पडला नाही तर तुमचं कापूस लागवड, कारण कापसाच्या किमती ज्या आहेत.